नमस्कार, मी रेश्मा आणि तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे नाचणीच्या पिठापासून मऊ आणि लुसलुशीत पौष्टिक अशी इडली. तर नाचणीची इडली बनवताना मी इनो सोड्याचा वापर केलेला नाही, उडीद डाळीचा मी वापर केलेला आहे, पण उडीद डाळीला मी फर्मेट केलेलं नाही, म्हणजे आंबवलेलं नाही, तर फक्त तिला आदल्या दिवशी भिजत घातलेली आहे.
जनरली आपण काय करतो की पीठ आंबवायला ठेवतो. ज्यावेळी पीठ आंबतं, व्यवस्थित फर्मेट होतं, त्यावेळी जी इडली आहे ती मस्त फुलतात, मऊ लुसलुशीत होतात. पण इथे तसं काहीच केलेलं नाही, पीठ फर्मेट करण्यासाठीही ठेवलेलं नाही किंवा इनो सोडाही वापरलेला नाही,
फक्त उडीद डाळ वापरलेली आहे. आणि त्या उडीद डाळीचा मी कसा वापर केला आहे ते आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया, जेणेकरून आपली इडली मऊ आणि लुसलुशीत होईल. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर मी येथे एक वाटीला थोडीशी कमी एवढी उडीद डाळ आदल्या दिवशी रात्री भिजत घातलेली आहे. आता वाटी कोणती हे तुम्हाला मी पुढे सांगते. तर तीनास एक असं प्रमाण घ्यायचं. तीन वाटी जर आपण तांदूळ किंवा कोणतंही पीठ घेतलं तर एक वाटी आपल्याला उडीद डाळ घ्यायची आहे, याच्यामुळे इडली परफेक्ट होतात. तर आता काय केलेलं आहे, ही उडीद डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे, म्हणजे जे पाणी आहे भिजत घातलेलं ते चांगलंच आहे, लागलं तर आपण ते देखील वापरू शकतो. तर सगळी उडीद डाळ मी काढून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेली आहे आणि ही सगळी उडीद डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे, बारीक याची पेस्ट करायची आहे. तर बघू शकता मी ही उडीद डाळ वाटून घेतलेली आहे आणि हिची बारीक अशी पेस्ट केलेली आहे. आता आपल्याला हिला एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. तर ही सगळी उडीद डाळ मी काढून घेते. येथे मी पाण्याचा वापर केला नाही, म्हणजे दोन ते तीन चमचेच मला पाणी लागलेलं आहे आणि ते पाणी मी उडीद डाळ भिजत घातलेली होती तेच वापरलेलं आहे. जास्त पाण्याचा वापर आपण उडीद डाळीमध्ये करायचा नाही, नंतर अंदाज घ्यायचा आणि त्यानंतर मग आपण पाण्याचा वापर करायचा. तर आता मिक्सरच्या भांड्याला चिकटलेलं असतं, कारण उडीद डाळ ही चिकट असते, तर ते देखील आपण व्यवस्थित काढून घ्यायचं, जेणेकरून आपलं वाया जाणार नाही काहीही. तर उडीद डाळ मिक्सरमधून वाटून झालेली आहे. सध्याला हे जे बाऊल आहे ते मी साईडला ठेवते. दुसरे एक बाऊल घेते ज्याच्यामध्ये मी घेणार आहे पीठ. तर मी येथे दोन वाटी एवढं नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. तर बघू शकता तीच वाटी मी वापरलेली आहे उडीद डाळ घेताना. तुम्ही घरातील कोणतीही वाटी किंवा कप असेल तो मेजरमेंटसाठी वापरू शकता. तर हे दोन वाटी मी पीठ घेतलेलं आहे, ते पीठही सध्याला आता साईडला ठेवते आणि जी उडीद डाळ मगाशी वाटून घेतलेली होती ती घेते. आता त्या उडीद डाळीला आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर मी येथे वापरलेला आहे विस्कर. जर तुमच्याकडे विस्कर नसेल तर चमचा वापरला तरी चालेल, पण मी हेच सजेस्ट करेन की जर विस्कर असेल तर खूप लवकर होईल आणि थोडंसं सोपं होईल आपल्याला ते काम. तसंही उडीद डाळ फेटायला जास्त वेळ लागत नाही. विस्कर असल्यामुळे मी पाच मिनटंच हिला फेटलेली आहे. चमचा असेल तर थोडासा वेळ लागेल, दहा मिनटंही लागतील. तर आता सगळ्यात महत्त्वाचं की मी ही उडीद डाळ का फेटून घेतली, तर ही उडीद डाळ फेटल्यामुळेच आपली जी इडली आहे ती मऊ आणि लुसलुशीत होणार आहेत, कारण आपण येथे इनो सोड्याचा वापर केलेला नाही किंवा उडीद डाळ आपण फर्मेट देखील करायला ठेवलेली नाही. तर हिला अशा प्रकारे मी पाच मिनटं फेटून घेतलेली आहेत. त्याच्यानंतर आपल्याला हे जे बॅटर आहे ते आपण नाचणीचं पीठ घेतलेलं त्या पिठामध्ये आपण मिक्स करून घ्यायचं.
तुम्हाला जर वाटलं की येथे थोडंसं आपण तांदळाचं पीठ मिक्स करावं तर तांदळाचं पीठही तुम्ही ॲड करू शकता. तर आता सगळं बॅटर मी काढून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून या नाचणीच्या पिठामध्ये हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, कारण आपल्याला इडली बनाय बनवायची आहे. जर घावणे वगैरे बनवायचे असतील तर थोडंफार पाणी कमी जास्त झालं तरी चालू शकतं, जरी जास्त झालं तरी त्याच्यामध्ये ॲड करू शकतो. पण इडलीचं कसं आपण मेजरमेंटने घेतो, त्यामुळे पाण्याचा अंदाज आपला चुकवू नका. तर थोडं थोडं पाणी करून याच्यामध्ये मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता चमचा साईडला ठेवते आणि मिक्स करण्यासाठी परत एकदा विस्कर घेते, कारण विस्करने व्यवस्थित मिक्स होतं. गुठळ्या असतील तर त्या देखील मोडल्या जातात. तर बघू शकता अशा पद्धतीने हे मी मिक्स करून घेते सगळं. त्यानंतर याच्यात घालायचं ते म्हणजे चवीसाठी मीठ. तर मीठ देखील बघा तुमच्या अंदाजाने घाला. तर पहिल्यांदा मी थोडं मीठ घातलं आणि ते मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, संपूर्ण पिठामध्ये मिक्स झालं पाहिजे. त्याच्यानंतर मला थोडंसं मीठ कमी वाटते म्हणून मी थोडंसं मीठ अजून याच्यामध्ये घालणार आहे. तर ही कन्सिस्टन्सी आपल्याला इडलीसाठी लागणार आहे. तर मी आता येथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगेन की इडली करताना बॅटर याच्यापेक्षा पातळ अजिबात करू नये. याच्यापेक्षा थोडंसं जाड बॅटर केलं काही प्रॉब्लेम नाही, इडली व्यवस्थित फुलतात.
त्यानंतर इथे आपण घ्यायची ती म्हणजे इडलीची भांडी आणि यांना मी तेल लावून घेतलेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारची माझ्याकडे इडलीची भांडी आहेत, त्यांना तेल लावलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला बॅटर घालून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं करून आपण बॅटर घालून घ्यायचं. आता इडली बनवत असाल तर तुम्हाला अंदाज असेलच की बॅटर आपल्याला केवढं घालवायचं आहे. इडली बनवत नसाल तर सांगेन की एकदम फुलपर्यंत भरू नका. तर पहिल्या दोन याच्यामध्ये माझ्या फुल इडलीचं बॅटर भरलं गेले, पण तेवढं भरू नये. आता जेवढं वरती व्हिडिओमध्ये दिसतंय अगदी तेवढं भरायचं, जेणेकरून ते जास्त वरती दुसऱ्या भांड्याला चिपकणार नाही. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे इडलीचं जे भांडं आहे त्याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि तुमची जशी नंबर वाईज भांडी आहे तशी आपण भांडी लावायची. तर सगळ्यात खालचं हे आहे. त्यानंतर त्याच्यावरती दुसरं भांडं ठेवायचं, पण ते कसं, आता पहिल्या भांड्याला हे तुम्हाला चार होल दिसतात, त्या होलवरती दुसऱ्या भांड्याची इडली आली पाहिजे तिथे, जेणेकरून खालच्या पाण्याची जी वाफ आहे ती वरच्या भांड्यांना लागेल आणि सगळी इडली व्यवस्थित शिजतील, कुठेही इडलं कच्चं राहणार नाही. तर बघू शकता आता ते जे होल आहे त्याच्यावरती हे मी तिसरं भांडं ठेवलेलं आहे. तर अशा प्रकारे मी तीन भांडी ठेवलेली आहेत. तर चार चारची दोन होती आणि पाच याची एक होती, म्हणजे तेरा इडली होतात. आणि अजूनही माझं थोडंसं बॅटर शिल्लक आहे, म्हणजे दोन ते तीन इडल्याचं बॅटर माझं शिल्लक आहे. म्हणजे दोन वाटी नाचणीच्या पिठामध्ये आपली पंधरा इडली सहज होऊन जातात. तर आता ही मी उकडवण्यासाठी गॅसवरती ठेवते, तोपर्यंत आपण बनवूया इडलीसोबत खाण्यासाठी करवंदाची चटणी.
तर आता डायरेक्ट मी मिक्सरच्या भांड्यामध्येच दाखवते. तर एक वाटी एवढं मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, दोनच लसणीच्या पाकळ्या वापरल्यात, दोन हिरव्या मिरच्या वापरल्यात आणि चार हिरवी करवंद वापरलेली आहेत. हिरवी करवंद नसतील तर हिरवा आंबा वापरला तरी चालू शकतो, सुकवलेला आंबा वापरला तरीही चालू शकतो, चिंच वापरली तरीही चालू शकतो. आता याच्यामध्ये वापरलेलं आहे चवीसाठी थोडंसं मीठ आणि मीठ घालून या चटणीला आपण वाटून घ्यायचं. तोपर्यंत आपली इथे इडलीही तयार झालेली आहे. तर मला बारा ते तेरा मिनटं लागली. तर आता ही थंड झाल्यानंतर आपण काढून घ्यायची. मी एक सुरी घेतली, सुरीच्या मदतीने सगळी इडली काढून घेतली. मी एवढी एक्सायटेड की पहिलं इडलं तोडूनही दाखवत होते कॅमेरासमोर, पण नंतर म्हटलं नको, एकदम लास्टलाच दाखवते. तर सगळी इडली मी काढून घेतलेली आहेत आणि आता तुम्ही बघू शकता किती मस्त अशी इडली आपली तयार झालेली आहे. आणि चवीचं सांगायचं तर काही विषयच नाही. तुम्ही एकदा ट्राय केला की खरं सांगते तुम्ही नाचणीच्याच पिठाची इडली बनवाल.
मी पहिल्यांदा नाचणीच्या पिठाच्या इडलीचं ट्रायल घेतलं आणि त्यानंतर हा सेकंड व्हिडिओ बनवला आहे जो मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. आणि हा व्हिडिओ बनवून झाल्यानंतरही दोन ते तीन वेळा मी नाचणीच्या पिठाची इडली बनवलेली आहे. आणि तांदळाच्या इडलीपेक्षा मला तरी नाचणीच्या पिठाची इडली खूप पौष्टिक आणि चवीला देखील खूप छान लागतात. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करू शकता.
आणि जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून जा. पुन्हा भेटूया अशाच मस्त मस्त यूजफुल आणि पौष्टिक रेसिपींमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.